श्रोतृगण हो, आज आपल्या सेवेशी जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग येत आहे. पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, जो देयाचे उद्धार सर्व काळी, तयाच्या चिंतने करतील दोषी जळतील राशी पातकांच्या. पवित्र तो देह
पवित्र तो देह वाणी जो अच्युत सर्व काळ.
जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग आपल्या सेवेशी घेत आहे. पवित्र तो देह वाणी पुण्यवंत. आपला देह कसा पाहिजे? पवित्र पाहिजे. या देहामध्ये दारूसारखी गटारगंगा ओतली तर पवित्र होईल का हो? होणार नाही.
नाही.
पवित्र तो देह वाणी पुण्यवंत. वाणी म्हणजे वाचा आणि वाचा म्हणजे बोलणं. आपलं बोलणं कसं पाहिजे? बोले कैसा चाले त्याची वंदावी.
त्याची वंदावी पावले.
नाहीतर बघा, 6 महिने झालं मित्राकडे उसनं पैसे घेते, 6 महिन्यानं मित्र मागायला येते. मित्राला बघून आत बायकोजवळ जाऊन बसते गॅस जवळ, आणि बारक्या पोरग्याला बाहेर जाऊन सांग म्हणते काकाला बाबा घरात नाही, पैसे मागायला आलता ना तू मित्र. ती पोरग पळत पळत येतं काय म्हणतं, काका काका बाबा घरात नाही पण घरात नाही म्हणून सांग म्हणतं. अरे त्या पोराची वाचा चांगली पण हिची वाचा चांगली नाही. मंडळी, 2 वर्षापूर्वी आमच्या गावात एक प्रसंग घडला. चांगल्या घरातला मुलगा कॉलेजला गेला. कॉलेजचं शेवटचं वर्ष होतं, MAच्या पहिल्या वर्षाला, आणि वाईट मित्रांच्या संगतीला लागला आणि चोरी केली. अहो एक चोरी केली, 2 पचली, तिसरी केली मोठी. पेपरमध्ये नाव आलं, गावाला वाटलं गावाची बदनामी झाली. चला म्हणजे तंटामुक्तीची बैठक घेऊया. अख्खं गाव जमलं, आता तुम्ही जमलाय असं. या मुलाला आता शिक्षण बंद करा. कोण म्हणाले याला शाळेतून हाकलून द्या, गावातून हाकलून द्या. पण तंटामुक्तीचे अध्यक्ष हुशार होते, आमच्या अण्णांच्या सारखे. त्यांना त्याचं एक मत दिसत होतं, म्हणून अण्णा त्याच्या बाजूनच होते. सगळ्यांनी विचारलं, शेवटी अण्णा म्हणाले काय आहे, तू चोरी केली असेल म्हणजे मित्राच्या संगतीने, असं करूया, आता वयात आलाय तो, त्याचा आपल्या पाहुण्यातली एखादी मुलगी बघूया, दोनाचं 4 हात करूया, कशाला चोरी करू. पटलं की हो गावकऱ्यांना. पाहुण्यातली मुलगी बघितली आणि वर्ष 6 एका महिन्यात त्याचं लग्न केलं. लग्न केल्यानंतर आमच्या भागात एक प्रथा आहे, नवरा नवरीला मित्राच्या घरी बोलवतात केळवणाला जेवणासाठी. तसं या दोघांना बोलवलं मित्राच्या घरी, पापाबाईंच्या घरी. आम्ही बोरगावला गेलो जेवायला त्याला घेऊन. आणि मग काय झालं, बोरगावला मस्त बेत केला होता पापाबाईंनी मळ्यात. आणि मग जेवायला गेलो, जेवण वगैरे झाले, गप्पा मारल्या आणि रात्री निघालो. दुसऱ्या दिवशी पापाबाईंच्या भाभीला कळलं घरातलं दागिनं लंपास कुणी केलं, तिनं, ती बी तसलीच. आता काय करायचं म्हणजे दोघं बी अशीच. पुन्हा म्हणले तंटामुक्तीची बैठक घेऊया. मोठी बैठक घेतली, खुर्च्या सुद्धा पुरल्या नाहीत बसायला, एवढी मोठी बैठक होती. सगळं गाव मागं उभा राहिले. आता मात्र सगळे जण खडबडून जागे झाले होते. त्याला या गावातून वाळी टाकायचं, गावातून बाहेर काढायचं अशाच इराद्याने सगळे बोलत होते. पण तंटामुक्तीचे अध्यक्ष आमचे अण्णा, त्यांना आता 2 मतं दिसत होते, त्याचं त्याच्या बायकोचं, त्यामुळे ते तिची बाजू घेत होते. सगळ्यांचं बोलणं झालं, शेवटी अण्णा बोलायला उभा राहिले. अण्णा म्हणले काय आहे, तिने चोरी केली नाही असं नाही, यानं पण मागं चोरी केल्या म्हणजे. आता असं आहे बघा, एखादं मूल बाळ होते कशाला चोऱ्या करतील म्हणजे. अण्णांनी तोडगा काढला, सगळे आपापल्या घरी गेले. अण्णांचा शब्द प्रमाण झाला. असंच दिवस गेले, तिला बी दिवस गेले. 9 महिने 9 दिवस झालं, दवाखान्यात दाखल केलं, सिजर झाला आणि तिला मुलगा झाला. बाप म्हणणारा बघायला गेला दुपारी, गेला तर उजव्या हाताची मूठ बाळाची काही केल्या उघडत नव्हती, अशीच मूठ होती हो. त्यानं वडून बघितली पण उघडे ना. संध्याकाळी याला झोप लागे ना. चोर असला तर त्या मुलाचा बाप होता, बापाचं काळीज होतं, कशी झोप लागेल? विचार करू लागला आता ही मूठ कशी उघडायची. दुसऱ्या दिवशी मित्रांना विचारलं, त्यातल्या त्यात बोराडे सर आमचे हुशार, ते म्हणाले असं कर, एखाद्या मानसोपचार तज्ञाकडे जा. ते मानसोपचार तज्ञाकडे गेला, ते म्हणाले असं नाही, जिथं सिजर झालंय त्या डॉक्टरकडे जा. असा त्या मानसोपचार तज्ञांनी सल्ला दिला. पुन्हा त्या तिसऱ्या दिवशी दवाखान्यात आला. डॉक्टर जरा बाहेर कार्यक्रमाला गेले होते, त्यांच्या गळ्यात चेन होती, वेळानं आले, बूट होता आणि बाळ असं आईजवळ बसलेलं होतं. बाळाजवळ हा बाप, आई आणि नर्स होत्या. ते बघून डॉक्टरना वाटलं काय झालं का काय बाळाला, म्हणून डॉक्टर पळत आले. बाळाजवळ आले, नर्सला म्हणले काय बाळाची काय तक्रार आहे का? म्हणले नाही नाही, अहो काय झालं आपलं सिजर झाल्यापासून उजव्या हाताची मूठ उघडत नाही. डॉक्टरला बी माहित नाही, त्यानं सिजर केले, त्यालाच माहित नाही का उघडत नाही. मग कौतुकानं डॉक्टर जवळ आले, डॉक्टर बाळाजवळ आले. डॉक्टरांच्या गळ्यातली चेन अशी हलत होती, बाळाचा हात असा हलत होता. हलता हलता बाळाचा हात डॉक्टरच्या चेनला लागला. लागल्याबरोबर बाळानं हात उघडला, मुठीत अंगठी खाली पडली आणि डॉक्टरची चेन पकडली. आता डॉक्टर बघायला लागले, ही चेन अंगठी कुणाची आहे? डॉक्टरने न्याहाळलं आणि डॉक्टरची पक्की खात्री झाली. सिजर करताना डॉक्टरची अंगठी त्याने ढापली. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटे. झोपला की काय मृदुंगमणी? हा जागा आहे ना अजून? नाही तेच म्हणलं. अहो परवा असंच होतं, गोंदवल्याला माझं कीर्तन होतं रात्रीच्या वेळी भक्तगणांच्यासाठी, झोपले होते म्हणून जरा जागा केलं त्यांना. आणि मग सगळेजण भक्तगण जमले. जवळ एक मावशी होती, ती लागली पेंगायला, म्हणून एकदा आमचा अस्त्र असतो विठ्ठल विठ्ठल मोठ्यानं गजर करायचा, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, सगळेजण विठ्ठल विठ्ठल म्हणत होते, पण ती माऊली काय वेगळंच म्हणत होती. पुन्हा एकदा गजर केला, नीट ऐकलं, ती म्हणत होती सुरेशचा बाप, सुरेशचा बाप, सुरेशचा बाप. आता मला कळलं काय म्हणतेस म्हणलं मावशी, जावा तिकडे महाराज मला विचारतायचा वय. अगं लाजू नको म्हणलं, लाजायचं काय तुझं वय आहे का? मी विठ्ठल विठ्ठल म्हणतोय, तू काय म्हणतेस? महाराज मी तशीच म्हणणार. कसं काय म्हणणार? मी विठ्ठल म्हणतोय. अहो मी बी तशीच म्हणते, माझ्या ह्यांचं नाव आहे कसं घ्यायचं म्हणून पोरानं घेते. सुरेश बाबा, सुरेश बाबा, सुरेश बाबा,
विठ्ठल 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 विठ्ठल.
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
पंढरीनाथ महाराज की.